पुढचे तीस गटाची बैलगाडी मालक गाड्या झुपलीत का? सुंदर असं आयोजन, सुंदर असं नियोजन ज्या पद्धतीनं कमिटीनं केलेलं आहे, करावं तेवढं कौतुक कमी आहे. अखिल भारतीय बैलगाडी संघटना सोळा सुटला.
गाड्या
सोळा मध्ये या ठिकाणी सुंदर अशी लढत चालवली. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी, चौघ जण पळतायत, तिघांच्यात लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? पड्याल सर्किट आहे, आड्याल सिकंदर आहे. शेवटच्या क्षणाला बाजी मारली.
लढत झाली दोन गाड्यांमध्ये, अटी आणि तटीची लढत झाली.
दोघही नवनिर्वाचित ड्रायव्हर आहेत. पड्याल सोन्या ड्रायव्हर रामोसवाडी फोरचा आणि अड्याल किरण ड्रायव्हर विंगचा. घ्या अठरा लावून घ्या आणि सोळाचा निकाल पंच.